इस पावन अवसर पर वीर मुरारबाजी की टीम प्रस्तुत करती है छत्रपति शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक शूर मावळ्यांनी त्यांची जीवाची बाजी लावत इतिहास घडवला. शिवमाळेतील रत्नांपैकी एक रणझुंजार मुरारबाजी देशपांडे. पुरंदरच्या वेढ्याप्रसंगी झालेल्या युद्धात महान पराक्रम गाजवून यांच्या पराक्रमाचा इतिहास आजही प्रत्येकाला प्रेरणा देणारा आहे. स्वराज्याच्या इतिहासात पुरंदरचे कालभैरव म्हणून ओळख असणारे मुरारबाजी देशपांडे यांची यशोगाथा वीर मुरारबाजी पुरंदरची यशोगाथा या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर येण्यासाठी सज्ज होत आहे. आणि आता या चित्रपटातील छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचा पहिला लुक समोर आला आहे. मालिका विश्वात श्रीकृष्ण आणि महादेव यांची तसेच ओम नमो व्यंकटेशाय या दक्षिणात्य चित्रपटात तिरुपती बालाजी यांची भूमिका साकारत प्रचंड लोकप्रियता मिळवणारा अभिनेता सौरभ राज जैन या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारत आहे. छत्रपतींच्या भूमिकेतील सौरभ जैनचं पहिलं पोस्टर प्रदर्शित करत चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. फतेशिकस्त आणि पावनखिंड या चित्रपटाच्या घवघवीत यशानंतर आल्मंड क्रिएशन व ए फिल्म्स यांनी वीर मुरारबाजी पुरंदराची यशोगाथा या चित्रपटाची घोषणा केली आहे. या भूमिकेबद्दल बोलताना सौरभ जैन म्हणाला, सगळ्याच देवतांच्या भूमिका तसेच आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका हे मी साकारण्याचं भाग्य समजतो. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पडद्यावर साकारण्याची संधी मिळणे हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे.
छत्रतो.
माझ्या आजवरच्या पौराणिक भूमिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले आणि आपले आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका मी साकारतोय आणि या भूमिकेलाही प्रेक्षक असंच प्रेम देतील अशी मला खात्री आहे. वीर मुरारबाजी हा चित्रपट मुरारबाजी देशपांडे यांच्या आयुष्यावर अवलंबून आहे आणि या चित्रपटामध्ये आपल्याला त्यांची शौर्यगाथा पाहायला मिळणार आहे. आणि मुरारबाजी यांची भूमिका या चित्रपटामध्ये अंकित मोहन हे साकारणार आहेत, ज्यांनी याआधी फतेशिकस्त या चित्रपटामध्ये येसाजी कंक आणि पावनखिंड या चित्रपटामध्ये रायाजी बांदल यांची भूमिका अतिशय उत्कृष्ट प्रकारे साकारली होती. सोबतच या चित्रपटामध्ये आपल्याला प्राजक्ता गायकवाड ह्या देखील पाहायला मिळतील, पण प्राजक्ता ह्या नेमक्या कोणत्या भूमिकेत दिसतील हे अजून स्पष्ट झालेलं नाही. या चित्रपटामध्ये प्राजक्ता गायकवाड ह्या कोणत्या भूमिका साकारतील याबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की मांडा आणि या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका लाईक शेअर सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक.
याबद्दल
भेटूयात पुढच्या एका नवीन अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
पडतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.